अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या swami seva Smita या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू. आजचा दिवस तुमचा स्वामींच्या कृपेने शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ना, आता बघा उद्या आहे संकष्ट चतुर्थी, म्हणजे अंगारकी संकष्ट चतुर्थी आहे. तर बघा आता मागच्या वर्षी आहे ना 2023ला योग नव्हता, अंगारक योग नव्हता. तर या वर्षी बघा कसं आहे ना, या वर्षातनं 2 वेळा हा योग येत असतो, वर्षातनं 2 वेळा हा योग येत असतो अंगारक संकष्ट चतुर्थीचा. तर आपण त्याच्यानिमित्त थोडीशी सेवा बघणार आहोत. तर बघा सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात प्रथम आता आपण बघूया आधी उपवास. बघा जर तुम्ही करत नसाल ना संकष्ट चतुर्थीचा, तर आता बघा आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की दर महिन्याला संकष्ट चतुर्थी येत असते. तर बघा काही कारणास्तव ना तुमची जर समजा मोडली असेल संकष्ट चतुर्थी, कधी कधी काय होतं ना आपण धावपळीच्या आपल्या या जीवनात आहे ना आपण कधी कधी विसरतो नाही का, कधी कधी विसरतो आपण, आपल्या लक्षात नाही राहत, तर आपले उपवास असे मोडले जातात नाही का चतुर्थीचे सुद्धा. तर तुम्हाला मी सांगेल जर तुम्ही करत नसाल ना संकष्ट चतुर्थी, तर तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बघा, तर तुम्हाला आहे ना या दिवसापासून जर तुम्हाला उपवास करायचे असेल ना रेग्युलर, आता पुढचे याच महिन्या म्हणजे पुढच्याच महिन्यापासून तुम्हाला जर उपवास करायचे असतील तर तुम्ही उपवास चालू करू शकता नव्याने परत पहिल्यापासून. म्हणजे कसं आहे ना, आपण जर या अंगारक संकष्ट चतुर्थी आहे ना, आता अंगारक योग आहे, तर बघा अंगारक संकष्ट चतुर्थी जो कोणी करतो तर असं म्हणतात की त्याला पूर्ण वर्षाचं 12 महिन्याच्या 12 संकष्ट चतुर्थी केल्याचं फळ भेटत असतं असं म्हणतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही सुद्धा आवर्जून व्रत करा या दिवशी. तर तुम्हाला कोणाला नव्याने सुरुवात करायची असेल चतुर्थीला, तर तुम्ही चतुर्थीला या म्हणजे 25 तारखेपासून तुम्ही सुरुवात करू शकता. म्हणजे रेग्युलर इथून पुढच्या महिन्यापासून तुम्ही रेग्युलर उपवास करू शकता. जर अंगारकीचा तुम्ही उपवास जर केला तर तुम्ही पुढच्या महिन्यापासून सुद्धा रेग्युलर तुम्ही करायची तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, काही हरकत नाही, तुम्ही करा मग. तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे की संकष्ट चतुर्थी ही दर महिन्याला येत असते आणि आपण गणपती बाप्पाची अशी आराधना करत असतो, उपासना करत असतो, सेवा करत असतो. तसंच बघा तुम्हाला मी सांगेल आपल्याला यावेळेस सुद्धा अंगारक योग आहे, अतिशय चांगला दिवस आहे, उत्तम दिवस आहे, शुभ दिवस आहे. तर आपल्याला या दिवशी सुद्धा जास्तीत जास्त आपल्या गणपती बाप्पाची आपल्याला सेवा करायची आहे. गणपती बाप्पा तर बघा दर महिन्याच्या वद्य चतुर्थीला आपण संकष्ट चतुर्थी साजरी करत असतो. आणि तसंच जर मंगळवारी आली जर तिला मंगळी चतुर्थी बोलली जाते किंवा बघा अंगारकी चतुर्थी असं सुद्धा बोललं जातं. तर गणपती बाप्पाची आपण बघा आराधना केली, उपासना केली तर आपल्या आयुष्यात काही संकट येत नाही, दुःख येत नाही, वाईट शक्ती येत नाही. कारण बघा तुम्हाला माहीत आहे कोणतीही वाईट, कितीही मोठी वाईट गोष्ट असेल, शक्ती असेल तर आपल्यासमोर ती येत नाही. त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पाची आराधना करायची असते, उपासना करायची असते, सेवा करायची असते आपल्याला. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे गणपती बाप्पा आपले सगळ्यांचे लाडके दैवत आहेत. तसेच ते बुद्धीचे देवता आहेत, ज्ञानाचे देवता आहेत. कारण ते आपल्याला ज्ञान द्यायचं काम करत असतात, आपल्याला ते बुद्धी द्यायचं ते स्वतः काम करत असतात गणपती बाप्पा.
तर आता आपल्याला सेवा काय करायची, तर बघा आपल्याला अतिशय अशी उच्च कोटीची अशी प्रभावी सेवा म्हणजे ती कोणती माहिती आहे तुम्हाला, तर ती आहे गणपती अर्थवशीर्ष. बघा आपण दररोज आपण देवपूजा करत असतो, आपण नित्यसेवा करत असतो. जर तुम्ही त्यावेळेससुद्धा तुम्ही नित्यसेवेमध्ये जरी पठण केलं ना तुम्ही गणपती अर्थवशीर्ष तरी चालणार आहे. आणि बघा जर तुम्ही करत नसाल तर चालेल, काही हरकत नाही. पण बघा तुम्ही जरी करत नसाल ना दररोज नित्यसेवेमध्ये, तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही दर चतुर्थीला संकष्ट चतुर्थी जेव्हा येते ना तेव्हा आहे ना तुम्ही दर महिन्याला तुम्ही तुमच्याकडनं झालंच पाहिजे, 11 वेळा तुम्हाला बोललंच पाहिजे, तुमच्याकडनं 11 आवर्तने त्यांची गणपती शीर्षाची 11 आवर्तने झालीच पाहिजे. तर म्हणून मी तुम्हाला सांगलं अतिशय अशी उच्च कोटीची सेवा आहे गणपती बाप्पांची. गणपती अर्थवशीर्ष तुम्हाला बोलायचं आहे, 11 वेळा पठण करायचं आहे. बघा आपण तुम्हाला मी काल सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांना त्यांची पूजाविधी करणार आहे, म्हणजे विधिवत आपण जी पूजा करणार आहे, दुर्वा आपण ठेवणार आहे, तसंच हळदी कुंकू आपण त्यांना अर्पण करणार आहे नाही का. तर त्यावेळेस आहे ना ज्यावेळेस तुम्ही दुर्वा अर्पण करणार आहे ना तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, दुर्वा तुमच्या हातातच ठेवून तुम्हाला 11 वेळा तुम्हाला गणपती अर्थवशीर्ष बोलायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बघा शेवटच्या आधी 10 वेळा बोलायचं गणपती अर्थवशीर्ष आणि शेवटच्या वेळेस 11व्या वेळेस तुम्हाला बोलायची आहे फलश्रुती. गणपती अर्थवशीर्षाची तुम्हाला 10 वेळा तुम्हाला बोलायचं आहे, गणपती अर्थवशीर्ष तुम्हाला बोलायचं आहे आणि 11व्या वेळी फलश्रुती तुम्हाला बोलायची आहे. तर आणि बघा तुम्हाला जर येत असेल तर तुम्ही बोला, आणि जर नाही येत तुम्हाला तर काही नाही, तुम्ही डायरेक्ट यूट्यूबला लावून द्या. आणि ज्यांना गणपती अर्थवशीर्ष बोलता येत नाही, पठण करता येत नाही, तर तुम्हाला आता मी सांगितलं काही नाही, तुम्ही यूट्यूबला लावून द्या, काही हरकत नाही, तरी चालेल. बघा आता ज्यांना जमणार नाही ना गणपती अर्थवशीर्ष बोलायला पठण करायला जमणार नाही, तर त्यांनी काय करायचं माहिती आहे का तुम्हाला आहे ना, मग काय करायचं आहे, 11 वेळा तुम्हाला ganpati stotram बोलायचं आहे. बघा आता ganpati stotram कोणतं, तर बघा आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेलं आहे. नित्यसेवेची आपली जी पोथी आहे बघा, ही नित्यसेवेची पोथी आहे ना, आता फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला अशी दिसते, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ही पोथी तुमच्याकडे असणारच आहे. तर हे जे पुस्तक आहे ना ते याच्यात दिलेलं आहे श्री गणेशाय स्तोत्र, आपलं सॉरी श्री ganpati stotram दिलेलं आहे. तर आपण नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेलं आहे ना, पुस्तकामध्ये आहे ना, तर तुम्हाला ते पठण करायचं आहे 11 वेळा. तर ganpati stotram कोणतं, तर बघा श्री गणेशाय नमः नारदुवाच प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम, हे आहे ganpati stotram. तर तुम्हाला ते 11 वेळा पठण करायचं आहे. ज्यांना जमणार नाही गणपती अर्थवशीर्ष बोलायला त्यांच्यासाठी मी सांगितलं आहे. आणि बघा तुम्हाला जरी ते जरी जमलं नाही, आता हे जरी जमलं नाही ना तुम्हाला, तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला बघा एक माळ तुम्हाला आपलं ओम गण गणपती नमः या मंत्राचं तुम्हाला जपायचे आहे. एक माळ आपल्या एका माळीमध्ये किती असतात मणी, 108 मणी असतात ना, तर तुम्हाला बघा मंत्र तुमच्याकडनं बोलल्या जाईल 108 वेळा, तर तुम्हाला तशी एक माळ पूर्ण करायची आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. आणि तसंच मी तुम्हाला सांगेल बघा, तुम्हाला तुम्हाला जमलं तर तुम्ही 11 वेळा आपलं जे गणेश गायत्री मंत्र आहे ना, गणेश गायत्री मंत्र आहे ना, ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्, ते बोललं तरी चालणार आहे. आणि बघा ज्यांना कोणाला काही जमणार नाही काही करायला तर त्यांनी फक्त ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा. मी तर तुम्हाला सांगेल जर तुम्हाला काहीच जमणार नाही आणि तुम्ही काय करा, आपलं श्री गणपती स्तोत्र, गणपती अर्थवशीर्ष आहे बघा, अतिशय उच्च कोटीची सेवा आहे गणपती अर्थवशीर्षाची. तर म्हणून मी तुम्हाला सांगेल तर ते तुम्ही यूट्यूबला जरी लावून दिलं, श्रवण केलं तरी चालणार आहे, काही हरकत नाही. गणपती अर्थवशीर्ष थोडंसं अवघड आहे नाही का, तर कोणाला जमतंय कोणाला नाही जमत, तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही डायरेक्ट यूट्यूबला लावून द्या आणि तुम्ही तुमचं काम करता करता सुद्धा तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि श्रवण करा. तुम्ही आता बघा काम करताय म्हणजे असं नाही की कामच करायचं, तर काम करता करता सुद्धा तुम्हाला जे गणपती अर्थवशीर्ष तुम्ही लावणार आहे यूट्यूबला तर तुम्हाला काय करायचं आहे ते श्रवण करायचं आहे. म्हणजे जे ऐकायचं आहे आणि त्याचे जे काही उच्चार आहे, जे काही शब्द आहेत ना ते तुमच्या कानी पडले पाहिजे, म्हणजे तुम्हाला ते नीट व्यवस्थित ऐकायचं आहे, जेणेकरून तुमच्या कानी पडेल ते नाही का, तुमच्या लक्षात येईल ते शब्द. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही ते असं म्हणजे श्रवण करा, म्हणजे तरी चालेल, काही हरकत नाही. बघा अंगारक योग परत नाही आहे. बघा अंगारक योग हा वर्षातून दोनदा असतो. 2023मध्ये अंगारक योग नव्हता, आता 2024मध्ये अंगारक योग आलेला आहे. तर आपण कशालाही संधी वाया घालवायची ना, म्हणून मी तुम्हाला सांगितलं तुम्ही तुमच्याकडनं होईल ना तशी तुम्ही त्या पद्धतीने सेवा करा. तर बघा आता अजून एक असा मंत्र आहे गणपती बाप्पांचा, अतिशय असा प्रभावी मंत्र आहे. तर तो कोणता मंत्र आहे बघा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. परत एकदा सांगते, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. तर तुझा हा मंत्र आहे ना अतिशय असा प्रभावी मंत्र आहे. तर हा मंत्र आहे ना तुम्हाला आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते, तर तुम्ही तिथं जाऊन बघा माझा मग तो मंत्र तुम्हाला देते मी लिहून. आणि बघा तसंच तुम्हाला सांगते आता हा मंत्र कसा बोलायचा. तर बघा हा मंत्र आहे ना तुम्हाला बघा आता आपल्या तुम्हाला एक माळ पूर्ण करायची म्हणजे तुम्हाला 121 वेळा बोलायचा आहे हा मंत्र, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र तुम्हाला 121 वेळा बोलायचा आहे. आता 121 वेळा कसं काय बोलणार, कसं काय काउंट करणार, तर तुम्ही कसं काउंट करणार. तर बघा आपली माळ असते ना स्वामी महाराजांची जी माळ असते, आपण माळ जप करतो श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, त्या माळेवर आपण जप करतो ना, तर ती माळ घ्यायची तुम्ही. तर त्याच्यात आता 108 मणी असतात, तर बघा 108 वेळा तुमचं होणार माळेवर, आणि बाकीचे जे आहेत ना ते तुम्ही ना बोटांवर तुमचे काउंट करायचे आहेत, तर तुमचे मग 121 वेळा तुमचं होऊन जाईल. तर तुम्हाला अशी अशी सेवा करायची. आणि बघा कोणाला काही जमणार नाही तर तुम्ही डायरेक्ट तुम्हाला सांगते मी, तुम्ही फक्त ओम गण गणपती नमः मंत्र जप करा. आणि तसंच तुम्हाला सांगितलं तर गणपती अर्थवशीर्ष, परत आपलं ganpati stotram जे काही आहे ते सगळं आपलं यूट्यूबच्या याच्यावर यूट्यूबला लावून द्या आणि तुम्ही मग श्रवण करा. तर आता गणपती बाप्पाला नैवेद्य काय दाखवायचं, तर बघा गणपती बाप्पाला तुम्हाला मी सांगेल की गणपती बाप्पाला मोदक अतिशय प्रिय आहे, तर तुम्ही मोदक दाखवा. तर तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही, पण माझं सांगायचं काम आहे म्हणून मी सांगते तुम्हाला. तुम्हाला गणपती बाप्पाला मोदक दाखवायचे आहे तर तुम्ही 11 मोदक त्यांना दाखवा किंवा तुम्ही 21 मोदक जरी दाखवले तरी चालणार आहे, काही हरकत नाही. आणि बघा जरी काहीच नसलं तर तुम्ही फक्त गुळ खोबरं जरी दाखवलं ना तरी चालेल काही. तर मोदक तुम्हाला अर्पण करायचे आहेत तुमच्या यथाशक्तीनुसार, तुम्हाला जमेल तसं तुम्ही अर्पण करू शकता. किंवा बघा तुम्हाला मी सांगेल की तुम्ही बताशेसुद्धा, जर तुम्हाला बताशे भेटले तर ठीक आहे, तर तुम्ही बताशेसुद्धा त्यांना अर्पण करू शकता. बताशे जे असतात बघा सफेद व्हाईट कलरचे, तर तुम्ही त्यांना दाखवू शकता बताशेसुद्धा. आणि तसंच तुम्हाला मी सांगेल की तुम्ही ना गुळाचे लाडूसुद्धा दाखवू शकता. आता गुळाचे लाडू कोणते, तर बघा गुळ म्हणजे गुळ असतो ना आपल्या घरामध्ये, तर ते आहे ना ते गुळ म्हणजे गुळ फोडायचा आणि असे छोटे छोटे गोळे करायचे, छोटे छोटे ना दुकानात भेटतात नाही का, तर तसे छोटे छोटे गोळे करायचे गुळाचे आणि ते तुम्ही 11 21 दाखवू शकता. म्हणजे तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे शक्य होईल, जे तुम्हाला दाखवता येईल ते तुम्ही दाखवू शकता. ज्यावेळेस बघा दुर्वा आपण अर्पण करतो त्यावेळेस बघा गणपती अथर्वशीर्ष आपल्याला बोलायचं असतं. तर आता तुम्हाला जरी जमलं नाही तर तुम्हाला सांगेल की ज्यावेळेस तुम्ही नैवेद्य दाखवताना परत तसंच त्यांना दुर्वा दाखवताना तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे तुम्हाला ती बोलायची आहे, दुर्वा तुम्हाला हातात ठेवायची आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला बोलायची आहे आणि मग त्यांना अर्पण करायचे आहे दुर्वा. आणि तसंच बघा नैवेद्याचं सुद्धा मी तुम्हाला सांगेल की तुम्ही मोदक ज्यावेळेस अर्पण कराल त्यावेळेस सुद्धा गणपती बाप्पाला तुमच्या मनोकामना बोला, इच्छा बोला तुमच्या आणि मग त्यांना अर्पण करा. आणि बघा तुम्हाला मी सांगितलं की आता दुर्वा अर्पण करायचे, तसंच बघा जास्वंदाचं फूल तुम्ही अर्पण करायचं आहे आपल्या गणपती बाप्पाला. आणि बघा आता तुम्हाला जर तुमची कोणती इच्छा पूर्ण करायची असेल, समजा मनोकामना तुमची जी काही असेल, आता समजा की जोडीदार एक म्हणजे असं चांगलं भेटावं मला नाही का, माझा होणारा नवरा मला चांगला भेटावा किंवा मला बायको चांगली भेटावी असं तुम्हाला जर वाटत असेल कोणाला, मी सांगेल तुम्हाला कोणाला ताई दादांना तुम्हाला जर कोणाला वाटत असेल तर बघा मी तुम्हाला सांगणार आहे ती सेवा तुम्ही कोणती आहे ती करायची. कारण बघा त्या सेवेला आहे ना तुम्हाला आहे ना 21 घरं किंवा 11 घरं तुम्हाला जावं लागणार आहे. तुम्हाला मी आधीच सांगते, म्हणजे सेवा करायच्या आधी तुम्ही लक्षात ठेवायचं की आपल्याला 21 घरं किंवा 11 घरं आपल्याला जावं लागणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे ना, आपले जे तांदूळ असतात ना तांदूळ, तर ते तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत आणि हळदीचं पाणी करायचं आहे तुम्हाला, हळदीचं पाणी करायचं आहे आणि ते अक्षता आहे ना जे तांदूळ ते पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि नंतर ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि मग ते काय करायचं आहे, गणपती बाप्पाच्या डोक्यावर तुम्हाला त्या अक्षता टाकायच्या आहेत. त्या अक्षता तुम्हाला गणपती बाप्पाच्या डोक्यावर टाकायच्या आहेत. तुम्हाला तशी 21 घरं फिरायची आहेत किंवा तुम्ही 11 जरी केली, 11 घरं फिरली तरी चालणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्यांच्या डोक्यावर टाकायचे आहेत अक्षता आणि त्यांच्या चरणी अर्पण करायचे आहेत आणि त्यांना म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा तुमच्या डोक्यावर जशा अक्षता पडल्या आहेत तशा अक्षता माझ्या डोक्यावर पडू द्या. म्हणजे ज्यांना करायचं आहे ना लग्न, बघा ज्यांना पाहिजे ना म्हणजे मुलगा किंवा मुलगी, तर त्यांनी स्वतःही सेवा करायची आहे, त्यांच्या आई वडिलांनी ही सेवा करायची नाही. व ज्यांना करायचं आहे ना त्यांनी ही स्वतः सेवा करायची, मुलींनी किंवा मुलांनी. तर आता तुम्हाला समजलं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, घरोघरी तुम्हाला म्हणजे 11 घर किंवा 21 घर तुमच्या याच्यानुसार तुम्ही 11 घरी जा, 21 घरी जावा. तर तुम्हाला काय करायचं आहे, 11 घरं अशी फिरायची, 21 घरं तुम्हाला अशी फिरायची आणि तुम्हाला प्रत्येक गणपतीच्या मूर्तीवर प्रत्येकांच्या घरी जाऊन तुम्हाला मूर्तीवर त्यांच्या गणपतीच्या, असं तर प्रत्येक ठिकाणी गणपतीची मूर्ती असेल, असं कोणतंही घर नसतं की तिथं गणपती बाप्पाची मूर्ती नसते. तर तुम्हाला तिथं जाऊन आहे ना ही सेवा करायची आणि ही सेवा केलेली कोणाला सांगायची नाही, म्हणजे इतर लोकांना अशी सांगायची नाही. ज्यांच्या घरी जाणार आहेत त्यांना तर थोडंफार कळणारच आहे, पण मी तुम्हाला सांगेल की तर तुम्हाला काय करायचं आहे ना, अक्षता टाकायच्या आहेत. म्हणजे जरी कोणी विचारलं तर तुम्ही खरं नाही सांगायचं, फक्त म्हणायचं माझी जी एक इच्छा होती मग त्यासाठी मी हे हे असं करत आहे, असं एवढंच सांगायचं. आपण जास्त काही सांगायचं नाही कोणाला, कधी खरं मत द्यायचं नाही कोणाला, असं करायचं. तर बघा तुम्हाला मी सांगेल तर तुम्ही आहे ना त्यांच्या जर डोक्यावर टाकल्या अक्षदा तर त्यांना म्हणायचं आहे गणपती बाप्पा तुमच्या जशा डोक्यावर अक्षता पडल्या आहेत तशाच माझ्या डोक्यावर अक्षता पडू दे आणि मला एक चांगला जोडीदार किंवा चांगली अशी जोडीदारी मला भेटू दे, माझं लग्न चांगल्या ठिकाणी चांगल्या मुलासोबत चांगल्या मुलीसोबत होऊ दे, असं तुम्ही सांगायचं आहे बघा. कारण बघा एकदम तगडा असा अनुभव आहे मला, म्हणजे माझ्यासमोर अनुभव आहेत बरेच भक्तांचे, कारण असे अनुभव आलेले आहेत म्हणजे भक्तांना नाही का, या गणपतीच्या सेवेने, या सेवेने तुम्हाला जी सांगितली ना पिवळ्या अक्षता करून तुम्हाला त्यांच्या डोक्यावर अर्पण करायचे. आता तुम्हाला मी जी सेवा सांगितली तर त्याचा अनुभव आहे, तुम्ही सुद्धा बघा करून ही सेवा. कारण कसं आहे ना तुम्हाला मी सांगते थोडक्यात काय, तर एखादा आपला चांगला जोडीदार भेटावा, चांगला योग, बाकी काय नाही बस. आणि ही सेवा हा उपाय आहे ना तुम्हाला उद्याच करायचा आहे, म्हणजे उद्या अंगारक योग आहे ना तो तुम्हाला उद्याच करायचा आहे. आणि हा उपाय आहे ना तुम्हाला आहे ना या उपायाने फायदा नक्की होईल. आणि तुम्हाला मी सांगते ना हा उपाय आहे ना तुम्ही कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्हाला उद्याच करायचा आहे. उद्या अंगारक योग आहे तर उद्याच करायचा आहे हा उपाय तुम्हाला. गुळाचे लाडू तुम्हाला मी आता सांगितले ना, तर ते गुळाचे लाडू आहे ना तुम्ही बघा मंदिरात जर जाऊन जर दाखवले तर अतिशय उत्तम. आता असं कोणतंही गाव नाही की जिथे गणपती बाप्पाचं मंदिर नाही आहे, असं कोणतंही गाव नाही आहे असं एकही की तिथे गणपती बाप्पाचं मंदिर नाही आहे. आता बघा सगळीकडे असणारच आहे गणपती बाप्पाचं मंदिर. तर म्हणून मी तुम्हाला सांगेल जर तुम्ही त्यांच्या मंदिरात जाऊन जर तुम्ही गुळाचे लाडू दाखवले तर अतिशय उत्तम आहे. तर गुळाचे लाडू म्हणजे आपल्याला घरात सुद्धा करता येतात, गुळ फोडून आपल्याला करायचा आणि तसे छोटे छोटे असे लाडू वळवायचे म्हणजे गुळाचे, तर आपण ते घरीसुद्धा करू शकतो किंवा बाहेरही भेटतात ते स्वीट होममध्ये. तर म्हणून मी तुम्हाला सांगितलं तुम्ही ते जर आपल्या इथं गणपतीच्या मंदिरात जर जाऊन दाखवलं तर अतिशय उत्तम आहे. आणि बघा तुम्हाला मी सांगते अजून तुमच्या जर काही इच्छा आणि काही मनोकामना असतील दुसऱ्या काही, तर तुम्हाला मी सांगेल तुम्हाला काय करायचं आहे, नारळाची सेवा करायची आहे. नारळाचा उपाय, तर नारळाचा उपाय कसा करायचा, तुम्हाला काय करायचं आहे ना गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे, त्याच्यासाठी ती सेवा करण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, नारळ आहे ना तो नारळ घ्यायचा आहे, त्याच्यावर दुर्वा ठेवायची आणि तुम्हाला त्या हे ठेवायचे दक्षिणा ठेवायचे. तर तुम्हाला बघा काय करायचं, नारळ घ्यायचा आहे तर नारळाची शेंडी देवाजवळ आली पाहिजे, तसं तुम्हाला नारळ ठेवायचा आहे हातामध्ये, तर तुमच्याकडे शेंडी आली नाही पाहिजे, आपल्या देवाजवळ गणपती बाप्पाच्या समोर अशी पाहिजे शेंडी नारळाची. तर तसा नारळ पकडायचा आहे आपल्याला आणि त्याच्यावर तुम्हाला दुर्वा ठेवायची आणि जे काही म्हणजे काही दक्षिणा आहेत 11 रुपये, 51 रुपये, 101 रुपया म्हणजे जे काही आहे ते तुम्ही ठेवायचं आहे त्याच्यावर. आणि तुम्हाला 2 मिनटं बसायचं आहे, तिथे 2-5 मिनटं बसायचं आहे गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये आणि तुमची जी काही इच्छा आहे मनोकामना आहे तर ती तुम्हाला बोलायची आहे आणि नंतर तुम्हाला त्यांच्या चरणी अर्पण करायचे आहे नारळ आणि दुर्वा आणि ते आपलं दक्षिणा तुम्हाला त्यांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. आणि तुम्हाला घरी यायचं आहे. आता घरी यायचं तर घरी कसं यायचं, काही बोलत बिलत कुठं यायचं नाही. बघा मैत्रीण भेटली, मावशी भेटली, काका भेटला, कोण मामा भेटला तर असं नाही करायचं बघा. कधी पण तुम्हाला सांगते, कारण तुम्हाला सांगू का जी जी ऊर्जा, जी सकारात्मकता आपल्या घरामध्ये नसते तर ती मंदिरामध्ये असते. कारण घरामध्ये कसं क्लेश, भांडणं, काही म्हणजे कटकट असतात नाही का घरामध्ये, तर एवढी म्हणजे प्रसन्नता नसते आपल्या घरामध्ये, काही एवढी सकारात्मकता आपल्या घरामध्ये नसते. तर सगळी सकारात्मकता, सगळी पॉझिटिव्हिटी जी असते ती आपल्या मंदिरामध्ये जास्त असते, जास्त प्रभावामध्ये. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, आपण कोणतीही सेवा करताना मंदिरात जर गेलो तर डायरेक्ट आपण कोणाशी ना काही बोलायचं नाही, काही नाही, डायरेक्ट आपण आपल्या घरी जायचं, शांतपणे असं करायचं असतं. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, जर तुम्ही आता सेवा करणार आहे एवढी मोठी, तर तुम्हाला सेवा करायची आहे आणि कधी कोणाशी असं काही बोलायचं नाही, काही नाही. तुम्हाला डायरेक्ट तुमच्या घरी जायचं आहे, तुम्हाला तुमच्या घरी जायचं आहे घरी. आणि कधी पण लक्षात ठेवा बघा, घरी मंदिरातून कधीही तुम्ही जाल तेव्हा कधी पण पाय धुवायचे नसतात. आता आपण आपल्याला सवय असते नाही का, बाहेरून आलो तर लगेच आपण पाय धुतो, फ्रेश होतो नाही का, आणि बसतो उठतो, असं काही करतो आपण. तर म्हणून मी तुम्हाला सांगते की कधीही तुम्ही कोणत्याही मंदिरातून घरी या, जर मंदिरातून घरी जर तुम्ही आले तर तुम्हाला पाय धुवायचे नाही. कारण कसं असतं ना, आपण ती एक पॉझिटिव्हिटी जी काही आपण शक्ती आपल्यासोबत आलेली असते, मग त्याने काय होतं, धुतले जातात पाय नाही का, मग ती सुद्धा निघून जाते. तर म्हणून मी तुम्हाला सांगेल की कधी पण मंदिरातून आलो आपण तर आपले पाय कधीच धुवायचे नाही. आणि मग तुम्हाला घरी यायचं आहे आणि नंतर घरी आल्याच्या नंतर तुम्हाला जी काही तुमची घरामध्ये गणपतीची मूर्ती आहे गणपती देवघरामध्ये, तर तुम्हाला तिथं तुमचं दर्शन घ्यायचं आहे, पाया पडायचं आहे आणि झालेली सेवा तुम्हाला गणपती बाप्पाला सांगायची, बाबा ही सेवा मी करून आलेली आहे, असं सांगायचं आहे फक्त बस. तर सगळ्यांनी ही सेवा आवर्जून करा, जशी जमेल तशी तुम्हाला, साधी सोपी का होईना, भोळी भाबडी जी काही तुम्हाला सेवा जशी जमते तशी तुम्ही करा, तरी देव आपले गणपती बाप्पा स्वीकारून घेणार तुमची सेवा. तर चला, अतिशय अशी छोटीशीच माहिती होती आजची. तर व्हिडिओ आवडला असेल आजचा तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तुमचे काही प्रश्न असेल तर मला तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. तर चला, आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आता मी आजचा माझा व्हिडिओ इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.